छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या विजापूरच्या आदिलशहाचा आणि मुघलांचा बिमोड करत हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवप्रेमींकडून दोन वेळा शिवजयंती साजरी केली जाते. एक शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला एक शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी तर दुसरी शिवजयंती तिथीनुसार साजरी केली जाते. तिथीनुसार फाल्गुन व तृतीया या दिवशी शिवजयंती साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा वाद काही वर्षांपूर्वी चांगलाच रंगला होता. या वादातून वर्षातून दोनदा शिवजयंती साजरी करण्याचा पायंडा पाडला गेला. काय होता तो वाद, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस म्हणजेच फाल्गुन व तृतीया शके पंधराशे एक्कावन्न रोजी झाला. शिवाजी महाराजांचा जन्म तारखेबद्दल सुरुवातीपासूनच वाद आहे. हा वाद सोडवण्यासाठी पहिल्यांदा एकोणीसशे सहासष्ट मध्ये महाराष्ट्र सरकारने इतिहासकारांची समिती नेमली. या समितीच्या सदस्यांचे देखील तारखेवर एकमत झाले नाही. तसंच समितीने सरकारलाच निर्णय घेण्यास सुचवले. सरकारने देखील जोपर्यंत इतिहासकारांमध्ये एकमत होत नाही तोपर्यंत जुनीच तारीख कायम ठेवली. अखेर दोन हजार साली आमदार रेखा खेडेकर यांनी एकोणीसशे सहासष्ट मधील समितीचा अहवाल आणि उपलब्ध पुरावे सादर करत विधिमंडळात एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस असल्याचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव सभागृहाने मान्य करत शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी केल्याचा निश्चित केला. तर महाराष्ट्रात अनेक मराठी सण उत्सव हे तिथीनुसार साजरी करण्याची परंपरा आहे. त्यानुसार शिवसेनासारख्या संघटनांनी सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवित शिवजयंती इंग्रजी कॅलेंडरनुसार न साजरी करता तिथीनुसार साजरी करण्याचा आग्रह धरला. त्यानुसार शिवसेनासारख्या संघटना आणि तिथीला महत्त्व देणारे शिवप्रेमी तिथीनुसार म्हणजेच फाल्गुन व तृतीया या दिवशी शिवजयंती साजरी करतात. तर काही शिवप्रेमी वैशाख वद्य द्वितीया शके पंधराशे एकोणसाठ सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाल्याचं मानतात आणि त्या दिवशी शिवजयंती साजरी करतात. महाराष्ट्रात पहिल्यांदा सन अठराशे सत्तर मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी सार्वजनिक शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली. शिवजयंतीचा हा कार्यक्रम पुण्यात पार पडला होता. तत्पूर्वी अठराशे एकोणसत्तर मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडवरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. त्यानंतर शिवाजी महाराज यांच्या प्रेरणादायी जीवनावर त्यांनी पहिला पोवाडाही रचला. शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांची शौर्यगाथा घराघरात पोहोचावी यासाठी शिवजयंती साजरी करण्यात आली. तेव्हापासून शिवजयंती मोठ्या प्रमाणात सर्वत्र साजरी केली जाते. वास्तविक पाहता शिवजयंती ही तिथीनुसार साजरी केली पाहिजे. आपण अनेक सण आणि उत्सव तिथीनुसार साजरे करतो. शिवाजी महाराजांच्या कालखंडात देखील तिथीला अनन्यसाधारण महत्त्व होतं. त्यामुळे शिवजयंती ही तिथीप्रमाणे साजरी करण्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शिवजयंती तारखेप्रमाणे साजरी करावी की तिथीप्रमाणे हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.